मी ॲक्च्युली जो सफाई कामगार आहे, जो मी सफाई योद्धा म्हणेन, की जो खूप प्रामाणिकपणे आणि सतत मन लावून काम करणारा आणि कष्ट करणारा असा आपल्याकडे आहे, पण कुठेतरी हा विषय आपल्याकडून दुर्लक्षित झाला आहे असं मला वाटतं. तर असा सत्या जो आहे त्याच्या अवतीभोवती अवकारिकाची कथा फिरत आहे. तर सत्याच्या पत्नीचा म्हणजे शालिनीचा मी रोल करत आहे आणि एकंदरीतच एक्सपिरियन्स खूप छान होता. स्वच्छता ही अशी एक गोष्ट आहे, मला असं वाटतं की जी खूप बेसिक आहे. आपल्याला जशी स्वतःची स्वच्छता राखणं गरजेचं आहे, तर तशीच निसर्गाची आणि पर्यावरणाची सुद्धा स्वच्छता राखणं खूप गरजेचं आहे. आपल्याला लहानपणापासून शिकवलेलं असतं बघ की स्वच्छता राखायची, कचरा हा पेटीतच गेला पाहिजे, पण आपल्याकडून कुठेतरी ते होत नाहीये. आणि हा जो कचरा आपण करतोय तर तो कचरा आता इतक्या मोठ्या प्रमाणावर साठत चाललाय की ह्या कचऱ्याचे डोंगर सगळीकडे आता दिसायला लागलेले आहेत. फिरायला जाताना आपल्याला एक छान नैसर्गिक रम्य ठिकाणी जायला छान वाटतं, पण हा कचरा जर का दिसला किंवा त्याचा वास आला बाजूनी जाताना तर आपण सगळेजण इरिटेट होतो, आपल्याला ते आवडत नाही. तर मला असं वाटतं की ही जी जबाबदारी आहे स्वच्छता करणं किंवा कचरा कमीत कमी करणं आणि त्या कचऱ्याची विल्हेवाट लावणं, ही आपली सर्वांची एक जबाबदारी आहे. आणि ही सुरुवात असं वाटतंय की आता आपल्यापासून करणं गरजेचं आहे. जर समाजामध्ये राहायचं असेल आणि निसर्गाला जपायचं असेल तर ती सुरुवात आता आपण आपल्यापासून करायला हवी. आणि उत्तम कथा, अतिशय सुंदर दिग्दर्शन झालेलं आहे. सगळे लोकेशन्स जे आहेत ते रिअल लोकेशन्स आहेत आणि चित्रपटाची गाणी इतकी सुंदर झालेली आहे. खूप ग्रेट आर्टिस्ट आहेत, सिंगर्स जे आपल्याला याला लाभलेले आहेत, त्यांनी गाणी गायलेली आहेत. आणि एक समाज प्रबोधन करण्याचं काम अवकारिका चित्रपट करणार आहे. तर नक्की सगळ्यांनी तो जाऊन बघितला पाहिजे, चित्रपटगृहात सगळ्यांनी जाऊन तो पिक्चर बघितला पाहिजे. तर आपल्या फॅमिलीबरोबर, मित्रपरिवाराबरोबर सगळ्यांनी तो जाऊन बघावा. सफाई योद्धे जे आहेत ते काय काम करतात किंवा त्यांच्या आयुष्यात काय घडामोडी चालू आहेत हे आपल्याला खरंच माहिती नाहीये. अरविंद सरांनी गेली 5 वर्ष याच्यावरती खूप अभ्यास केलेला आहे आणि हा विषय ते मांडण्याचा प्रयत्न करतायत. तर मुळात ते स्वतः पहाटे 4 वाजता उठून मेडिटेशन करून सगळ्या सफाई योद्ध्यांना भेटतायत. तर ॲज अ टीम आम्ही सगळेच जण त्या सफाई योद्ध्यांना पहाटे 5, 5:30, 6 वाजता उठून रोज भेटत होतो. आणि जेव्हा आम्ही त्यांच्याशी चर्चा करायचो किंवा त्यांच्याशी बोलत होतो आणि त्यांच्याकडून त्यांच्या सगळ्या गोष्टी आम्ही ऐकत होतो की त्यांचा दिनक्रम कसा आहे, कसे चेंबर्समध्ये उतरून ते लोक काम करतात, नदी नाल्यांमध्ये कसे उतरून स्वच्छता करतात. आणि कचऱ्याचा जो डोंगर आहे, मला असं वाटतं की एक सेकंद पण तिथे उभं राहणं शक्य नाहीये. जिथे आपली संपूर्ण टीम अवकारिकाची गेली होती आणि तिथे त्यांनी ते शूट पार पाडलं, तिथे जेवणाचा सीन सुद्धा त्यांनी केलाय. तर तो जो काही अनुभव होता आणि त्यांच्याकडून आम्ही त्यांच्या ज्या सगळ्या गोष्टी ऐकल्यात, तर अंगावर शहाऱ्या येण्यासारख्या गोष्टी आम्हाला ऐकायला बघायला मिळाल्या.
अश्रू थांबत नव्हते लोकांचे सांगताना. आणि मला असं वाटतंय की थोडं दोन शब्द त्यांच्याशी प्रेमाने बोलायला गेलं आणि एक छोटीशी स्माईल जरी दिली ना, तरी त्यांचा दिवस इतका छान जातोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ॲज अ टीम सगळ्यांनाच शिकायला मिळाल्या असं मी नक्की सांगेन. तर अरविंद भोसले हे स्वतः CA आहेत आणि त्यांनी याआधी अनेक लघुपट केलेले आहेत ज्याला खूप सारे अवॉर्ड्स मिळालेले आहेत. तर यातलाच एक लघुपट भावना जो मी त्यांच्याबरोबर आधी केलेला आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. तर ती व्यक्ती एक सामाजिक भान ठेवून काहीतरी नक्कीच नवीन नवीन विषय मांडते हे आम्हाला आधीपासून माहिती होतं. त्यामुळे जेव्हा त्यांचा पहिल्यांदा फोन आला की असा असा चित्रपट आपण करतोय आणि त्याच्यामध्ये ही ही भूमिका तुम्हाला पार पाडायची आहे, तर मला असं वाटतं की एकही सेकंद वेळ न दवडता मी त्यांना त्या क्षणी हो म्हणाले होते की सर, काहीही भूमिका असेल तरी मला चालेल, पण मला या सिनेमाचा भाग व्हायला नक्की आवडेल. आणि त्या ह्यानी मी लगेच त्या क्षणी त्यांना सांगितलं होतं की हो. आणि हा विषयच इतका महत्त्वाचा होता. तू आत्ता जसं म्हणालीस की महिला ह्या स्वच्छतेशी रिलेटेड, एकतर महिलांना स्वच्छता खूप लागते, त्यांना प्रिय असते. तर घरातली जी स्त्री असते ना, त्या स्त्रीकडे बघून सगळं घर शिकत असतं बघ. ती जर का स्वच्छता राखत असेल किंवा तिच्या ज्या सवयी आहेत त्या बाय डिफॉल्ट तिच्या मुलांमध्ये येतात आणि ते बघत बघत जर का ते शिकले तर नो डाऊट ते घर सुधारेल, घरामुळे ती सोसायटी सुधारेल, एक शहर सुधारेल आणि शहरामुळे बाय डिफॉल्ट आपला देश सुधारणार आहे. तर मला असं वाटतं की खरंच लक्ष्मी तिथे नांदते, हो की नाही, जिथे स्वच्छता असते. तर हा खरंच खूप छान विषय त्यांनी मांडलाय. त्यामुळे आम्ही खूप ब्लेस्ड आहोत की आम्हाला अवकारिका चित्रपटाचा भाग होता आला.
आणि लक्ष्मी कुणाला नको हवी असते, जसं म्हणतात ना आपण केरसुणीला लक्ष्मी मानतो. सो तिच्याबरोबर कायम राहणं आणि तिचा वापर करणं हाच आजकालची म्हणतात ना, किंवा किंबहुना जोपर्यंत जग आहे ना तोपर्यंत हे चाललं पाहिजे.